श्री सिध्देश्वर पूर्व प्राथमिक शाळेत बालदिंडी उत्साहात संपन्न. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शाळेत आयोजित केलेल्या बालदिंडी उपक्रमात बाळगोपाळांनी रुक्माई रुक्माई, माऊली माऊली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला या गाण्याच्या तालावर भक्तिमय नृत्य सादर केले. प्रारंभी शाळेच्या प्रांगणात बालदिंडीचे आगमन झाले. ज्ञानोबा माऊली हरिओम विठ्ठला या गजरात बालरिंगण सोहळा सादर करण्यात आला. यावेळी गळ्यात माळ, हातात टाळ, कपाळावर टिळा लावून वारकरी वेशभूषेत आलेल्या बालचमूंनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. या बालदिंडीसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री शाबादे यांचे मार्गदर्शन लाभले, तर सुनीता हारके, ज्योती वैद्य, दिव्या पाटील, सारिका हारके, गीता वारे या शिक्षिका आणि गुरुबाई माळी, रुक्मिणी कदम या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी जयश्री पाटील, कविता शीलवंत, पूजा बिराजदार, अश्विनी बिराजदार, प्रभावती वळदेडे यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.